नमस्कार मंडळी, विशेष ज्ञान विभूती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. महालक्ष्मी आपल्या सर्वांच्या इच्छा सदा सर्वदा पूर्ण करो आणि मार्गशीर्ष महिन्याविषयीची खास माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार संपन्न झालेले आहे. उद्या चौथा गुरुवार आहे. मात्र काही जणांना अशी शंका आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन नक्की कोणत्या गुरुवारी करावे, चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी करावे? आणि जर पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे तर पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे, मग उद्यापन नक्की कोणत्या गुरुवारी करावे? तर याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण अमावस्येच्या दिवशी उद्यापन खरंच करता येते का आणि केले तर त्याचे फायदे काय आहे तर याविषयीची माहिती सांगितलेली आहे. तरी आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याविषयीची माहिती जाणून घेऊया. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची संपूर्ण पूजा विधी, मंत्र आणि जेही उपाय तुम्हाला करायचे आहे याविषयीची माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मार्गशीर्ष महिना म्हटलं की महालक्ष्मीचं पूजन आणि महालक्ष्मीच्या वेगवेगळ्या रूपांचं आपण पूजन करत असतो आणि इच्छापूर्तीचं हे व्रत आहे. यावर्षी 5 गुरुवार महालक्ष्मी व्रताचे आलेले आहे. त्यामुळे महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी एक गुरुवार जास्तीचा भेटला आहे, म्हणून हा योग सोने पे सुहागा असा आहे आणि त्यातही तो अमावस्येच्या दिवशी येत आहे. अमावस्येच्या दिवशी आपण दरवर्षी लक्ष्मीपूजन दिवाळीला करत असतो, म्हणून हा अतिशय शुभ योग मानला जात आहे. आणि जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी उद्यापन करत असाल तर यापेक्षा चांगला दिवस तुम्हाला उद्यापनासाठी भेटू शकत नाही. म्हणून जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी उद्यापन करत असाल तर तुमचे जे तुम्ही व्रत केलेलं आहे तर त्या व्रताचं फळ तुम्हाला पूर्णपणे मिळालेलं आहे असं समजा आणि अमावस्येच्या दिवशी अवश्य उद्यापन करा. आता अमावस्येच्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर किंवा कोणत्या शुभ वेळेवर उद्यापन करावे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो. तर अमावस्या ही 10 जानेवारीला रात्री 8 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 11 जानेवारीला सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे तुम्ही तसंही अमावस्येच्या दिवशी उद्यापन करू शकता आणि तुम्ही अवश्य अमावस्येच्या दिवशीच उद्यापन करावे, कारण जर आपण अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मीचं पूजन करत आहोत तर तुम्हाला त्याचा निश्चितच चांगला फायदा होईल. आणि कारण असं असते की आपण पौर्णिमेला आणि अमावस्येला या दोन तिथ्या महिन्यातील खूप विशेष असतात. बरेच जण अमावस्येला, कारण अमावस्येला चंद्र दिसत नाही किंवा अमावस्येचा दिवस वाईट आहे असं मानले जाते. तर अमावस्येचा दिवस किंवा पौर्णिमेचा दिवस वाईट नाही, तर दोन्ही दिवस सारखे असतात. मात्र त्या दिवशी जे तत्व पृथ्वीतलावर जे तत्व जागृत असते त्या तत्वामध्ये खूप शक्ती असते. शक्ती म्हणजे ऊर्जा. तर ती जे ऊर्जा आहे तर ती ऊर्जा कोणाला कशी ग्रहण करता येईल यावर आहे. बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीने ही ऊर्जा ग्रहण करतात, कोणी चांगल्या स्वरूपात करतात तर कोणी वाईट स्वरूपात करतात. मात्र आपल्याला याकडे लक्ष द्यायचं नाही, तर आपल्याला आपला जो भाव आहे तोच भाव या दिवशी ठेवायचा आहे आणि आपल्याला आपल्या मुलबाळांना, आपल्या घराला, आपल्या संसाराला आणि आपल्या घरामध्ये महालक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मीचं आगमन व्हावं प्रत्येकाला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य या सगळ्या गोष्टी लाभाव्या म्हणून आपण महालक्ष्मीचं पूजन करतो आणि या दिवशी सुद्धा याच भावाने आपल्याला पूजन करायचं आहे आणि विधिवतपणे उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं आहे तर याच्यासाठी तुम्हाला हा लॉंग व्हिडिओ बघावा लागेल आणि या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तर तुम्ही अवश्य जाऊन बघा आणि तुमचेही जे डाऊट्स असेल, जे प्रश्न असेल ते क्लिअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये चौथ्या गुरुवारी पूजाविधी कशी करायची आहे, काही मंत्र आहे तर त्याविषयी जाणून घेऊया. गुरुवार या दिवशी ज्या पद्धतीने आपण मागच्या गुरुवारी पूजाविधी केलेली आहे त्याच पद्धतीने या गुरुवारी सुद्धा पूजन मांडायचे आहे. महालक्ष्मीची आरती, महालक्ष्मीची कथा, महालक्ष्मीची पोथी वाचन या सर्व गोष्टी झाल्यानंतर मंत्र जाप करायचा आहे. मंत्र सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले असेल आणि पूर्ण बघितले असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला निश्चितच खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी बरेचसे मंत्र दिलेले आहे. धनलक्ष्मी मंत्र, वैभवलक्ष्मी मंत्र, त्यासोबतच कुबेर मंत्र आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी मंत्र दिलेला आहे आणि विधीसुद्धा सांगितलेली आहे. तर तुम्ही जर अजूनपर्यंत व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुवार या दिवशी महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे आणि जेही पूजा विधी आपण करतो नैवेद्यासहित आरती वगैरे अशा पद्धतीने सर्व करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मंत्र सांगणार आहे तर त्या मंत्राचा जाप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीं क्लीं महालक्ष्मी महालक्ष्मी ए हे ही सर्व सौभाग्य देही मे स्वाहा. तर हा मंत्र आहे. या मंत्राचा जाप 108 वेळा म्हणजे एक माळ आणि एक माळपेक्षाही जास्त तुम्ही करू शकता. आणि अवश्य अमावस्येच्या दिवशी जर हा मंत्र तुम्ही जाप केला तर महालक्ष्मी तुमचे जेही धनसंपत्ती येण्याचे मार्ग आहेत तर ते मोकळे करते. महालक्ष्मी किंवा कोणतेही देवी देवता तुम्हाला साक्षात पैसे आणून देत नाही, तर आपल्याला जे आपण कार्य करतो तर त्या कार्यामध्ये यश देते आणि त्या यशामुळे आपल्या घरामध्ये पैसा येतो. मग ते तुम्ही घरकाम करू द्या किंवा तुम्ही बाहेरचं कुठलंही काम करू द्या. घरकाम म्हणजे तर ज्या स्त्रिया घरी बसून आपला व्यवसाय करतात, कोणी शिलाई काम करत असेल, कोणी पार्लर करत असेल किंवा कोणी इतर कोणतेही काम करत असेल तर तुम्ही अवश्य एखादा तरी मंत्र जाप अवश्य करावा, जेणेकरून तुमच्या ज्या इच्छा आहे त्या निश्चितच सर्व पूर्ण होतील. आता मंत्रजाप आणि संपूर्ण पूजाविधी झाल्यानंतर काही उपाय आहे जे धनप्राप्तीसाठी केले जातात आणि गुरुवार या दिवशी केले जातात, तर अवश्य हे उपाय करा. उपाय कसा करायचा आहे तर 5 फुले आणि 5 कणकीचे दिवे बनवायचे आहे आणि ही जे 5 फुले आहेत ती फुले महालक्ष्मीला प्रिय असलेली फुले हवी आहेत. मग ती फुले कोणती आहे, एकतर तुम्ही पारिजातकाची फुले घेऊ शकता, शंखपुष्पीची फुले घेऊ शकता, कमळाची फुले घेऊ शकता किंवा मग तुम्हाला जर यापैकी कोणतंही फूल भेटलं नाही तर मग पांढऱ्या शेवंतीचं फूल घ्यावं.
उपाय कसा करायचा आहे? कणकेचे 5 दिवे तयार करून घ्यायचे आहे आणि हे जे फुले आहेत तर हे फुले आणि कणकेचे दिवे पूजनामध्ये ठेवायचे आहे आणि पूजाविधी झाल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये हे दिवे प्रवाहित करायचे आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला ज्या आर्थिक समस्या येत आहेत तर त्या समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळते, म्हणून हा उपाय तुम्ही गुरुवार या दिवशी अवश्य करावा. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. उपाय असा करायचा आहे की अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालायची आहे. मात्र पोळी कशी खाऊ घालायची आहे तर सरसोच्या तेलाने बनवलेली पोळी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. पोळी करायची किंवा सरसोचं तेल जे आहे ज्याप्रमाणे आपण पोळीला लावतो त्याचप्रमाणे सरसोचं तेल पोळीला लावायचं आणि अमावस्येच्या दिवशी ती पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची. असं केल्यामुळे आपल्यावरील जे सर्व संकटे असतील ते दूर होतात, शत्रूंचा नाश होतो आणि जेही कुणी आपल्याला जळत असेल किंवा कोणाची नजरबाधा लागलेली असेल तर ते दूर होते आणि त्यानंतर आपण जेही कार्य करतो तर त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळते आणि धनसंपत्ती आपल्या घरामध्ये येण्याचे मार्ग जे आहे ते खुले होतात. तर अशा पद्धतीने काही उपाय असतात जे छोटे छोटे वाटतात पण त्याचा फायदा खूप जास्त होतो. तर अवश्य हे उपाय करा आणि तुम्हाला जर कोणतेही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.